समाज परिवर्तनात शिक्षकाची भूमिका महत्त्वाची, प्रोफेसर डॉक्टर प्रभाकर पवार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. मुधोजी महाविद्यालयाच्या रसायनशास्त्र विभागाने आयोजित केलेल्या शिक्षक दिन सोहळ्यात प्रोफेसर डॉक्टर प्रभाकर पवार प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. मार्गदर्शन करताना ते बोलले, शिक्षण ही मनुष्याला अंतर्बाह्य प्रबुद्ध करणारी यंत्रणा आहे. शिक्षणामुळे मनुष्याला जगावे कसे, बोलावे कसे, वागावे कसे याचे अंतर्भान येते. थोरा मोठ्यांनी केलेल्या शिक्षणविषयक प्रबोधन व कर्तृत्वामुळे आज भारत देश प्रगतीपथावर असून यात सुसंस्कारित, मूल्यवर्धित व पुरोगामी विचाराने संतृप्त असलेल्या शिक्षकाची भूमिका समाज परिवर्तनात महत्त्वाची असून शिक्षकांना समाजात मानसन्मान मिळाला पाहिजे, असे प्रतिपादन मुधोजी महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख व साहित्यिक विचारवंत प्रोफेसर डॉक्टर प्रभाकर पवार यांनी फलटण येथे केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी रसायनशास्त्राचे विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर अशोक आचार्य होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्राध्यापक डॉक्टर ब्रह्मदेव सरक, प्राध्यापक प्रमोद गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र काळेबरे, प्राध्यापक डॉक्टर मोना पाटील, प्राध्यापक काळेल मॅडम आदी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.